नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करूया मस्त चटपटीत अशी टमाटरची चटणी. त्यासाठी मी पहिल्यांदा शेंगदाणे भाजून घेते खरपूस असे. आता आपण टमाटर कापून घेऊया. ताटामध्ये शेंगदाणे काढून घेऊया आणि तेल गरम करूया. तेल गरम झाल्यावर आपण त्याच्यामध्ये अर्धा चम्मच मोहरी, जिरं आणि थोडासा हिंग टाकूया. बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता, हिरवी मिरची सर्व आपण टाकून घेऊया आणि मस्तपैकी भाजून घेऊया. हिरवी मिरची आणि ह्याच्यामध्ये आता मसाले टाकूया आपण. लाल तिखट अर्धा चम्मच, हळद, मीठ. हे चांगलं परतून घ्यायचं. थोडंसं आपलं हिरवं वाटण टाकायचं, खोबरं, कोथिंबीर, अद्रक, लसूणचं, ते पण परतून घ्यायचं. आणि आता त्याच्यामध्ये आपण हे बारीक चिरलेले टमाटर टाकायचे. छानपैकी हलवून घ्यायचं. सर्व मसाला त्याला लागेल असं सर्व हलवून घ्यायचं आणि वरनं थोडीशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकल्यावर पाच मिनटं झाकण ठेवायचं. थोडंसं पाणी सुटेल त्याला. पाच मिनिटांनी झाकण काढून चटणी चांगली हलवून घ्यायची आणि थोडंसं अर्धा चम्मच साखर टाकायची. परत एकदा चांगलं हलवून घ्यायचं आणि मग शेंगदाण्याचा कूट टाकायचा त्याच्यामध्ये. ही झाली आपली चटपटीत अशी टमाटरची चटणी तयार. कोणती भाजी करू असं सुचलं नाही की पटकन अशी चटपटीत टमाटरची चटणी करायची, साधी सोपी. शेंगदाण्याचा कूट टाकल्यावर चांगलं हलवून घ्यायचं आणि मस्तपैकी ताटामध्ये काढून चपातीबरोबर खायला द्यायचं. मस्त अशी चव येते तोंडाला. ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.